नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान काँग्रेस आणि आमच्या पक्षात फरक नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही सुद्धा गांधी, नेहरू यांच्या विचाराचे आहोत. यामुळे अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आता काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान नुकतंच दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी हे वक्तव्य केले आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे आपल्याच विचारधारेचे आहेत, ते समविचार आहे, असा दावा शरद पवार यांनी केला आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होणार या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. त्याचबरोबर देशाच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते शरद पवार नेहमी चर्चेत असतात. अनेक वर्ष काँग्रेस पक्षात घालवल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, परंतु त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट तयार झाले आहेत. शरद पवार यांनी आता एका वृत्तपत्राला मुलाखत दिली आहे, त्यात धक्कादायक दावे केले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर देशातील प्रादेशिक पक्षांच्या भवितव्याबाबतही मोठी विधाने त्यांनी केली आहेत. तसेच लोकसभा निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असा दावा शरद पवार यांनी केला आहे. मात्र त्यांच्या या दाव्यानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची बातमी समोर आली होती. त्यावेळी शरद पवार यांनी नकार दिला होता, परंतु आता शरद पवार यांच्या मुलाखतीमुळे त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. शरद पवार यांनी मुलाखतीत सांगितले की पुढील काही वर्षात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसशी जवळीक साधतील किंवा त्यांना काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा पर्याय असेल. तसेच शरद पवार यांना हा पर्याय राष्ट्रवादीसाठी आहे का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी ते स्पष्ट म्हणाले, काँग्रेस पक्ष आणि आमच्यात काही फरक मला दिसत नाही. या दोन्ही पक्षांची विचारसरणी गांधी आणि नेहरू यांच्या विचाराची आहे, परंतु यावर मी सहकाऱ्यांचा सल्ला घेतल्याशिवाय आता काही बोलत नाही. परंतु वैचारिकदृष्ट्या आम्ही काँग्रेसच्या जवळ आहोत, परंतु नरेंद्र मोदी यांच्याशी जुळवून घेणे कठीण आहे. तसेच शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबाबत मत मांडले. ते म्हणाले की उद्धव ठाकरे एकत्र काम करण्याबाबत सकारात्मक आहेत. त्यांची विचारसरणी मी पाहिली आहे, ती आमच्यासारखीच आहे. समविचारी पक्षांसोबत एकत्र काम करण्याबाबत उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत. परिस्थिती एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये स्थापन झालेले जनता पक्षासारखी होऊ शकते. त्यावेळी जनता पक्षाचे पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्यापेक्षा जास्त पाठिंबा राहुल गांधी यांना आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.